शहादा तालुक्यातील असलोद येथे शिवाजी महाराज चौकात एका किराणा दुकानातून एक लाख बावन्न हजार नऊशे रुपये किमतीचा विमल पान मसाला नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने जप्त रिपीट जप्त करण्यात आला आहे. या कारवाईमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की, शहादा तालुक्यातील असलोद गावात शिवाजी महाराज चौकातील एका किराणा दुकानात अवैध विमल पान मसाला आढळून आला. आरोपी गोपालसिंग मानसिंग राजपुरोहित, राहणार असलोद, मूळ राहणार बाडमेर, राजस्थान याला पोलिसांनी अटक केली. त्याच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामागील मास्टरमाइंड प्रमुख सूत्रधाराला तात्काळ जेरबंद करावं अशी मागणी नागरिकांनी केली. मुख्य सूत्रधार मोकाट फिरत असून कार्यवाही अपेक्षित मानली जात आहे. यामागील मुख्य तस्कराला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गजाआड करावं अशी मागणी शहाद्यात जोर धरू लागली आहे. ही कारवाई नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस तसेच नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस शिपाई विजय धिवरे, पुरुषोत्तम सोनार, विकास कापुरे यांनी ही कारवाई केली.